नमस्कार, श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट द्वारा संचालित Chai Break Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी उज्ज्वला सुटे आज या Chai Break कट्ट्यावर नवीन विषयाला हात घालणार आहे आणि त्यासाठी आपण निमंत्रित केलेलं आहे या ठिकाणी डॉक्टर वैभव म्हस्के सर यांना. सर नमस्कार, Chai Break कट्टामध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार मॅडम.
तर नियमाप्रमाणे आपण Chai Break कट्टाचा जो आहे तो कट्टा सुरू करण्याआधी सरांचा परिचय थोडक्यात करून घेऊया. तर सरांचं जे एज्युकेशन झालेलं आहे ते एम ए हिस्ट्रीमध्ये झालेलं आहे, P H D NET SET उत्तीर्ण आहेत सर आणि स्वतः सरांनी M P S C crack करून ब गटामध्ये प्र आपलं यश संपादन केलेलं आहे. सरांचे जे पुस्तक आहे ते सुद्धा पब्लिश झालेले आहे, आधुनिक भारताचा इतिहास, युगपुरुष डॉक्टर पंजाबराव देशमुख. आणि सध्या सर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे आणि त्यांचा शिकवण्याचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची विचारधारा आणि व्यवस्थापन अभ्यासक्रम. आणि सरांचं जे आहे ते अनेक विषयांवर वर्तमानपत्रामध्ये नेहमीच लिखाण येत असतं. सरांचं व्याख्यान जे आहे ते विविध विषयांवर अनेक ठिकाणी होत असतं आणि हजारांपेक्षा जास्त व्याख्यान सरांचे प्रसिद्ध झालेले आहे. तर असं हे अष्टपैलू महत्त्व जे व्यक्तिमत्व आहे ते आपल्या आज Chai Break कट्ट्यावर आलेलं आहे. मनसोक्त आपण सरांची चर्चा करूया, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन या माध्यमातून होईल. तर चर्चेला सुरुवात करूया सर.
नमस्कार.
सर, जे आपलं जे एज्युकेशन आहे ते सायन्स माध्यमातून सुरुवातीला झालेलं आहे, त्यानंतर आपण आर्ट्सकडे वळलेलं आहे. तर मला असं विचारायचं आहे की सायन्सचे जे विद्यार्थी असतात ते परत आर्ट्सकडे वळत नसतात, तर तुम्ही कसं काय हा विषय निवडला?
फार चांगला प्रश्न आपण विचारला. मी जेव्हा सायन्समधून असं ठरवलं की आता आपल्याला आपलं करिअर बनवायचं आहे, तेव्हा एम पी एस सीचा जो भाग होता त्या काळामध्ये किंवा आताही त्याला अपवाद नाही तो भाग आजही, तर त्यामध्ये मला असं जाणवलं की एम पी एस सीच्या परीक्षांमध्ये ज्यांचं आर्ट्स असतं तर त्यांना चांगले मार्क्स पडतात, कारण की त्यांचं मराठीवर प्रभुत्व असतं, भाषेवर प्रभुत्व असतं, त्यांना ऱ्हस्व दीर्घ याची प्रचंड माहिती असते, वाचन चांगलं असतं आणि कलात्मकदृष्ट्या ते विचार करणारे असतात आणि म्हणून त्यांना चांगले गुण मिळतात असं मला जाणवलं. मी स्वतः एम पी एस सीची जेव्हा गॅझेटेडची परीक्षा पास झालो, राज्यसेवा परीक्षा पास झाल्यानंतर राज्यसेवा मुख्य परीक्षा होती, तर त्यामध्ये मी इतिहास हा विषय निवडला. त्यावेळेस दोन विषय निवडायचे असायचे, तर कोणता निवडायचा बा, तर एक फिजिक्स आणि दुसरा इतिहास, म्हणजे एक माझा विषय आणि एक दुसरा आर्ट्सचा निवड, असं मला सूचना एका अधिकाऱ्याने केली आणि माझा इतिहासाशी संबंध आला. आणि म्हणून इतिहासाशी संबंध आल्यानंतर मला जाणवलं की आपल्या मर्यादा खूप आहेत, इतिहास आपल्याला माहिती नाही, आपल्याला मराठीमध्ये तो पेपर कसा लिहितात ते माहिती नाही, आणि म्हणून ती परीक्षा दिल्यानंतर पहिले असं ठरवलं की आपण एम पी एस सीची परीक्षा देण्यासोबतच आर्ट्स देखील केलं पाहिजे. आणि मग त्यावेळेस ॲडिशनल बी ए करावं लागलं. ॲडिशनल बी ए करून नंतर एम ए करावं लागलं. नंतर विविध विषयांमध्ये एम ए केलं, तो भाग वेगळा. आणि एम ए इतिहास केलं आणि त्याच्यामागची प्रेरणा होती एम पी एस सीमध्ये इतिहास हा विषय घ्यायचा आणि इतिहास भारताचा समजून घ्यायचा, म्हणून मी याकडे वळलो मॅडम, असा तो भाग होता.
नक्कीच सर, आपण या कट्ट्यावर नेहमी चर्चा करतो ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावं. स्पर्धा परीक्षेचं जे युग आहे ते ज स्पर्धा परीक्षा फार मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना जे अभ्यासक्रम आहे त्याच्या माध्यमातून करिअर उपलब्ध व्हावा यासाठी या ठिकाणी चर्चा करतो आपण. पण मला आता या ठिकाणी असं विचारायचं आहे तुम्हाला की तुमचा जो पी एच डीचा विषय आहे त्यामध्ये तुम्ही जो विषय घेतलेला आहे की इमादशाही ते शिवशाही या काळात वऱ्हाडातील आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक स्थितीचे ऐतिहासिक विश्लेषण. तर आणि इतिहासावर सुद्धा तुमचा फार मोठा अभ्यास झालेला आहे. तर मला आणि सोबतच हे सुद्धा विचारायचं आहे की जो तुमचा पी एच डीचा स्कोर आहे तो सुद्धा नाईंटी एट पर्सेंटचा होता, तर हे कसे सिद्ध सिद्ध म्हणजे साध्य झालेले आहे? आणि इतिहासाकडे वळून बघितलं मागे तर आत्ताची सध्याची तरुणांची जी मनस्थिती आहे, समाजाची मनस्थिती आहे, त्याबद्दल आपण काय मार्गदर्शन करतो?
फार चांगला प्रश्न विचारला की आपण इतिहासाकडे कसं वळलात. तर मी एकदा राज्यसेवेची परीक्षा पास करून मुलाखतीला गेलो आणि मुलाखतीमध्ये एक कॉलम त्यावेळेस असायचा किंवा आजही असतो की तुमची हॉबी काय. तर मी सहजच टाकलं की माझी हॉबी आहे रीडिंग. आणि मला मुलाखतकर्त्यांनी प्रश्न विचारला की रीडिंग अनेक प्रकारचं असतं, त्यात काय स्पेशल आहे? तर मला हिस्टॉरिकल रीडिंग असं मी त्यांना सांगितलं. तर हिस्टॉरिकल रीडिंग म्हटल्याबरोबर, ऐतिहासिक वाचन म्हटल्याबरोबर समोरचे दोन तीन लोकांपैकी एकजण फारच फारच खुश झाले. ते म्हणाले की अरे वा, फार चांगला आहे, माझा यू पी एस सीला म्हणे इतिहासच हा विषय होता. आणि मग त्यांनी इतिहासावर प्रश्न विचारले. ती मुलाखत साधारणतः तेहतीस मिनटं चालली. राज्यसेवेच्या त्या मुलाखतीमध्ये मला आनंद होतो सांगताना, म्हणजे वल्गना मी करणार नाही, परंतु पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस मी सर्वात जास्त मार्क मुलाखतीमध्ये मिळवले होते. कारण आवड निर्माण झाली इतिहासाची आणि इतिहासाचे प्रश्न अध्यक्ष विचारतायत समोरचे. त्यांनी असं सांगितलं आहे की हे कसं ते कसं, बाबर कसा आला, त्यांनी काय वापर केलं, प्राचीन इतिहास कसा आहे, अर्वाचीन इतिहास कसा आहे, आधुनिक इतिहासामध्ये कोणचे तुम्हाला निष्कर्ष काढावेसे वाटतात, कसे काढाल. आणि म्हणून मग त्यांनी मला एक सूचना केली, मौलिक सूचना होती ती, की मला एक वाटतं म्हणे की तुमचा जो विदर्भ आहे आणि तुम्ही जिथून आला आहात म्हणजे अमरावती जिल्ह्यातून आला आहात, तिथे एक राजवट होती, तर ती अर्थात इमादशाही होती. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या भा भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये एक बहामनी नावाचं राज्य होतं. पुढं त्या बहामनी राज्याचे पाच तुकडे उडाले. एक अहमदनगरची निजामशाही, एक विजापूरची आदिलशाही, एक गोळकोंड्याची कुतुबशाही, आणि दुर्दैवाने या तीनच सत्ता आपल्याला माहिती आहे. परंतु पाच तुकडे उडाले होते, त्यातला एक चौथा तुकडा होता तो वऱ्हाडातला आणि ती फतेउल्ला इमादशाहने स्थापन केलेली चौदाशे नव्वदची इमादशाही होती. आणि तसंच जो ओरिजिनल तुकडा राहिला होता त्या बहामनी डायनॅस्टीचा, तर तो बरीदशाही म्हणून ओळखला गेला. आणि दुर्दैवाने या इमादशाहीची आणि बरीदशाहीची माहिती अनेकांना नाही. आणि म्हणून इमादशाहीवर आपण संशोधन करावं आणि मग त्याचा इमादशाहीसोबत शिवशाहीशी काही संबंध लागतो का असा प्रश्न मला पडला. आणि मग शिवकालीन कोणचे लोक इथं होते, त्यांचं काय योगदान या शिवाजी महाराजांच्या काळामध्ये राहिलं, स्वराज्यामध्ये राहिलं, असे अनेक प्रश्न जेव्हा आपल्याला पडतात तेव्हा खऱ्या अर्थाने आपण अभ्यासक बनत असतो. आणि म्हणून मी ठरवलं की इमादशाही ते शिवशाही या काळातील वऱ्हाडातील सामाजिक, धार्मिक, आर्थिक व राजकीय स्थितीचं ऐतिहासिक विश्लेषण करावं. आणि तो प्रबंध माझा प्रसिद्ध झाला आणि तो अनेकांना आवडला. विद्यापीठाने त्याच्यावर मला पी एच डी बहाल केलं. आणि त्यावेळेस विद्यापीठाची पी एच डी करण्याच्या अगोदरची एक एंट्रन्स परीक्षा असायची, ज्याला आपण पेट म्हणतो, P H D entrance test म्हणतो. तर ती जेव्हा दिली तर स्पर्धा परीक्षेचा माझा जो स्वतःचा वैयक्तिक अनुभव होता की त्याच्यामधलं रिझनिंग कसं सोडवायचं, त्याच्यामधले जे काही प्रश्न आहे, ती ऑनलाईन परीक्षा असते पेटची, ते प्रश्न कसे आपण फास्ट सोडवू शकलो पाहिजे, तर त्याचाच एक फायदा होऊन त्या पेट एक्झाममध्ये मला अठ्ठ्याण्णव मार्क पडले. आणि माझ्या माहितीप्रमाणे एवढे मार्क आजपर्यंत कोणाला पडले नाही. आणि मग एक चांगलं संशोधन माझ्या हातून होऊ शकलं. पण याच्या मागची खरी प्रेरणा होती स्पर्धा परीक्षांचा अभ्यास आणि त्यातून मिळालेले हे गुण. नेट परीक्षा ही अवघड समजली जाते, त्याही परीक्षेमध्ये पहिल्या पेपरला फारच अवघड समजलं जातं. आणि सुदैवानं एक सातत्याचा अभ्यास, चांगलं वाचन, आकलन, निरीक्षण आणि मूल्यमापन या आधारावर मी त्यातही पहिल्या पेपरमध्ये अठ्ठ्याण्णव एवढे प्रचंड गुण घेऊ शकलो. आणि मला असं वाटतं की याच्या मागची प्रेरणा स्पर्धा परीक्षांचा अभ्यासच आहे, बाकी दुसरं काही नाही.
इतिहासात मागे वळून बघतो आपण तर इतिहासात त्यावेळची परिस्थिती आणि आजचा तरुण सामाजिक परिस्थिती यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
फार मोठा फरक आहे. इतिहासामध्ये आपण जर गेलो तर त्या काळातले लोक स्वतःच्या कार्याला वाहून घेणारे लोक होते. मला हे नाही म्हणायचं आहे की आताचे तरुण तसे नाहीत. आताही तरुण पिढी ही फार स्मार्ट आहे. त्यांनी जर एखादी गोष्ट ठरवली तर त्यांच्यातलं जर पोटेन्शियल त्यांनी ओळखलं, स्वतःच्या क्षमता जर त्यांनी ओळखल्या तर त्या कुठच्या कुठं मार्गदर्शन करू शक म्हणजे मार्गक्रमण करू शकतात. जुन्या काळामध्ये म्हणजे ऐतिहासिक काळामध्ये जे लोक होते ते एका विशिष्ट ध्येयाने प्रेरित झालेले असायचे आणि म्हणून त्यांच्यातून त्यांचं ध्येय त्यांना साध्य करता यायचं. आता मात्र आपल्या आजूबाजूला जे वातावरण असतं, वेगवेगळ्या प्रकारची परिस्थिती असते, वेगवेगळ्या प्रकारचे मित्र असतात, ध्येयानं प्रेरित होऊन आपण काम करायला सुरुवात करतो, पण बऱ्याचदा ही ध्येय भरकटलेली असतात. म्हणून मला असं वाटतं की एक उद्दिष्ट घेऊन जर आपण जगलो, एक निश्चय करून जगलो आणि त्याच्यावर प्रामाणिकपणाने जर साधारणतः एक वर्ष आपण मार्गक्रमण करत राहिलो तर डेफिनेटली आपण यश मिळवू शकतो असं मला वाटतं मॅडम.
नक्कीच सर. माझा पुढचा प्रश्न आपल्याला हा आहे, आता आपण स्पर्धा परीक्षेकडे वळूया. तर स्पर्धा परीक्षेचे आपण U P S C M P S सीबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो आणि साडेचार हजारापेक्षा जास्त विद्यार्थी आहे आपल्या मार्गदर्शनामुळे यशस्वी झालेले आहे. तर याचं नियोजन कशा पद्धतीने आपण सांगता विद्यार्थ्यांना?
आता स्पर्धा परीक्षा हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, कारण नोकऱ्यांचं क्षेत्र जे आहे ते फक्त स्पर्धा परीक्षांमधूनच आहे असं जरी नसलं तरीही केंद्र आणि राज्य सरकार, शासकीय किंवा निमशासकीय सेवा याच्यामध्ये जे काही विद्यार्थी जाऊ इच्छितात तर त्याच्यामागे त्यांनी साधारणतः एक वर्षाचं नियोजन केलं पाहिजे. एक वर्ष स्वतःसाठी दिलं पाहिजे, ध्येयानं ते प्रेरित झाले पाहिजे. आपल्यामध्ये कोणची क्षमता आहे, आपण कोणती परीक्षा देऊ शकतो, त्या परीक्षेमध्ये आपल्याला कोणता विषय अवघड जातो, मग त्याचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे. मग एखाद्याला अक्षरं चांगले असतात, एखाद्याचं आकलन चांगलं असतं, एखाद्याचं निरीक्षण चांगलं असतं, तर त्यांनी अधिकारी बनण्याची त्यांची क्षमता असते. तर मला असं वाटतं की त्यांनी अधिकारी बनण्याचेच फॉर्म भरले पाहिजे. म्हणजे यू पी एस सी आणि एम पी एस सीचे गॅझेटेड जी पदं असतात त्यांचीच त्यांनी फॉर्म भरले पाहिजे. काहींचा अभ्यास हा कमकुवत असतो, अक्षरं खराब असतात, त्याच्यानंतर लक्षात लवकर राहत नाही अशी तक्रार असते, त्यांनी दुसऱ्या प्रकारच्या परीक्षा निवडायला पाहिजे. मात्र हे सर्व करत असताना एक वर्षाचं तंतोतंत नियोजन त्यांनी केलं पाहिजे. चोवीस तासांपैकी आपण किती तास झोपलो पाहिजे, केव्हा आपण उठायचं, किती वेळ आपण कोणत्या विषयाला द्यायचा, वर्तमानपत्र कशी वाचावी, गणितं कोणत्या वेळेस सोडवावीत, त्याच्यानंतर एखादं गणित जर आपल्याला आलं नाही तर त्यावर कसं कशा पद्धतीनं दुसऱ्या पद्धतीने गणितं काढता येतील याच्या पद्धतीचा अभ्यास करावा आणि सातत्याने सराव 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 करून आणि सातत्याने मला हे जमेलच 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 ही भाषा वापरून आपल्याला नक्कीच यश प्राप्त होऊ शकतं असं मला वाटतं.
नक्कीच सर, याच्याशीच निगडीत एक प्रश्न आहे माझा तुम्हाला की U P S C, M P S C आणि सरळ सेवा भरती यापैकी विद्यार्थ्यांनी कसं ठरवावं की आपण कुठल्या पदा याच्यासाठी योग्य आहोत?
मी आताच बोललो की U P S C, M P S C आणि सरळ सेवा या परीक्षांमध्ये बऱ्याचदा असं असतं की मुलांना आपलं पोटेन्शियल माहीत नसतं. आपल्या स्वतः अमरावतीची अशी अनेक उदाहरणं आहेत, या ठिकाणी ती नावं सांगणं मला योग्य वाटत नाही, परंतु मी पाहिलेली दोन हजार पाचमध्ये ॲम्बिशन अकॅडमी नावाची एक शिक्षण म्हणजे संस्था कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या अनुषंगाने मार्गदर्शन करणारी मी आपल्या अमरावतीला फॉर्म केली आणि त्या ठिकाणी मला असं जाणवलं की काही विद्यार्थ्यांची क्षमता ही फार मोठी होती आणि त्यांना त्यांनी फॉर्म भरले होते ते क्लर्कचे. मला असं जाणवलं त्या ठिकाणी की काही विद्यार्थ्यांची क्षमता अजिबात नसताना त्यांनी फॉर्म भरले होते यू पी एस सीचे आणि एम पी एस सीच्या राज्यसेवाच्या मुख्य परीक्षांचे किंवा पूर्वपरीक्षांचे. तर त्यावेळेस मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की ज्या एका विद्यार्थिनीने क्लर्कचा फॉर्म भरला होता तिचे अक्षरं फार सुंदर होते आणि मग मी तिला सहजच म्हटलं की क्लर्कचा फॉर्म भरण्यापेक्षा रा अधिकारी पदाचा फॉर्म का नाही भरत बा? तर ती म्हणाली, सर हीच परीक्षा मी गेल्या दोन वर्षापासून पास नाही होत आहे, तर अधिकारी पदाचा कुठं विचार करू? मी सांगितलं असं नसतं, स्वतःतलं पोटेन्शियल आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्या मुलीला त्यावेळेस राज्यसेवेचा फॉर्म भरायला लावला आणि ती मुलगी फक्त प्रिलिमिनरीच नव्हे, मेन्सच नव्हे, इंटरव्ह्यूच नव्हे, तिने ते यश तर मिळवलंच, पण पूर्ण महाराष्ट्रातून ती प्रथम आली आणि अधिकारी बनू शकली. म्हणून या परीक्षांचं जेव्हा आपण विचार करतो तर तेव्हा पहिली क्षमता की मला कोणती परीक्षा द्यायची आहे, कोणती जाहिरात माझ्यासमोर आहे, त्या जाहिरातीमध्ये त्यांनी जे सिलेबस कोणचं दिलेलं आहे, त्या सिलेबसमध्ये माझे कोणते चांगले घटक आहेत, कोणता एखादा घटक हा माझा कमजोर आहे आणि मग त्या अनुषंगाने मी त्या घटकाची कशी तयारी केली पाहिजे, पुस्तकं कशी चाळली पाहिजे, वर्तमानपत्र वाचताना मी त्या वर्तमानपत्रातल्या महत्त्वाच्या बातम्या कशा अधोरेखित केल्या पाहिजे, त्यातलं मी कोणचं सोडवायला पाहिजे, कोणचा भाग मी वाचायला पाहिजे, कोणचा अव्हॉइड करायला पाहिजे, यावर ह्या सगळ्या गोष्टी ठरत असतात. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी या परीक्षा देताना आपल्यातल्या क्षमता ओळखून, आपल्यातला कमकुवत बाजू ओळखूनच या परीक्षांचे फॉर्म भरले पाहिजे असं मला प्रामाणिकपणानं वाटतं.
Chai Break Katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळे एपिसोड आपण या ठिकाणी आणणार आहोत. विद्यार्थ्यांना मा- त्या माध्यमातून मार्गदर्शन होणार आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, फक्त Chai Break Katta तुम्ही बघत राहा.